नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, आज सोन्या 50-50 केसरी हे मैदान संपन्न होत आहे आणि तुम्हाला मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगलंच होतं की बकासूरचा पैरा चेडा आणि देवासोबत नसणार आहे, दुसराच पैरा टॉपचा असणार आहे असं तुम्हाला बोललंच होतं. आणि भावांनो, तसंच झालं. बकासूरचा पैरा हा आज कार्तिकसोबत होता. तुम्हाला सांगायला मला भेटलाच नाही, सकाळी मला पैरा कळाला होता. त्यानंतर भावांनो मी व्हिडिओ टाकली नाही, काय कारण असतं असं. भावांनो, बकासूर आपल्याला पळताना दिसायला गट क्रमांक 16मध्ये आणि नक्कीच गटपास झालेला आहे. तर मग भावांनो, नक्की फेरे कधी काढण्यात येणार आहेत? भावांनो, बकासुर आणि बादल, सोन्या आणि सुलतान यांचा फेरा कधी काढणार आहेत? तर भावांनो, सेमी झाल्यानंतर यांचे आपल्याला फेरे 100% बघायला मिळणार आहेत. भावांनो, जेव्हा सेमीफायनल सर्व सुटून येतील वरती तेव्हाच यांचे फेरे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि नक्कीच बकासुर आपल्याला आज 4 फेरे पळताना दिसू शकतो जर फायनलला राहिला तर. आणि नक्कीच बकासुर आपला फायनलला राहील, कारण की गाडीला स्पीड देखील चांगलंच लागलेलं आहे आणि कार्तिक देखील टॉपचाच नंदी आहे. मागील माळशिरस मैदानात, हिंदकेसरी मैदानात राहिला होता फायनलला. तर भावांनो, नक्कीच बकासुर आपला गुलालात राहो. धन्यवाद भावांनो.